आता बघा, आपण काल alternate Furrow system शिकलेली बघा. हे कापसाचं झाड आहे, पाणी देताना आपल्याला काय करायचंय, हे जे दांड आहे हा या दोन दांडातलं अंतर किती असणार आहे तुमचं, कुणाचं दोन फूट असेल, कोणाचं तीन फूट असेल, कोणाचं साडेतीन फूट असेल. तर पाणी तुम्हाला कसं द्यायचं बघा, ही आपण alternate Furrow system आपल्या ट्रेनिंगमध्ये घेत असतो. काही लोक नवीन आहेत जे ट्रेनिंगला नाहीत, त्यांच्यासाठी सुद्धा हा खूप महत्त्वाचा विषय आहे. बघा, ही alternate Furrow system बघा, alternate Furrow system ही आपल्याला जी टेक्नॉलॉजी मिळाली आहे, या टेक्नॉलॉजीमध्ये काय म्हणतं बघा, आपण जे झाड आहे हे वीस टक्के झाड हे निसर्गावर अवलंबून असतं, आठ टक्के झाड हे खत आणि आपलं जे औषधी आहेत त्यावर अवलंबून असतं आणि बहात्तर टक्के रोल हा उत्पादन वाढीमध्ये पाण्याचा असतो. म्हणजे जर तुमची सिस्टम व्यवस्थित तुम्ही पाणी दिलं तर उत्पादन वाढणार आहे. पण आपलं काय होतं, आपण पाणी लावून देतो आणि सकाळीच येऊन पाहतो. आपल्या शेतातलं पाणी चार शेत शेजारच्या शेतामध्ये जातं, तेव्हा कुठेतरी ते थांबत पण नाही. जोपर्यंत पाणी आहे तोपर्यंत आपण पाण्याची मोटर सुरू ठेवतो, त्यामुळं आपलं उत्पादन कमी होतं. बघा, हे झाड आहे आपल्या कापसाचं, या दांडामध्ये तुम्हाला पाणी सोडायचंय, या दांडामध्ये पाणी सोडायचं नाही, या दांडामध्ये पाणी सोडायचं. त्यानंतर तुम्हाला या दांडामध्ये पाणी सोडायचं नाहीये, या दांडामध्ये पाणी सोडायचं, या दांडामध्ये पाणी सोडायचं नाहीये, या दांडामध्ये पाणी सोडायचं. यामुळे काय होणार आहे बघा, हा जो इकडला भाग आहे हा वापसा कंडिशनमध्ये राहणार आहे, त्यामुळं अन्नद्रव्य उचललं जाणार आहे आणि इकडल्या साईडनं पाणी उचललं जाणार आहे. म्हणजे अन्न आणि पाणी तुम्हाला वन टाइम मिळेल. पण जर दोन्ही दांडामध्ये जर पाणी दिलं तर फक्त वन टाइम पाणीच मिळालं, जेव्हा वापसा कंडिशन होईल तेव्हा तुम्हाला अन्न मिळेल. म्हणजे झाडाला जर जेवढं जास्त खाऊ घातलं तेवढं ते झाड वाढणार आहे. जर तुम्हाला उत्पादन पाहिजे असेल तर हे alternate Furrow system आपण वापरायला पाहिजे. म्हणजे काय, एक आड करून तुम्ही जर पाणी दिलं, केळी असेल, ऊस असेल किंवा कुठलंही पीक असेल, याला जर अल्टरनेट पाणी तुम्ही जर देत असाल तर तुमचं उत्पादन हे दीडीनं वाढतं. हा आपल्या alternate Furrow system चा फायदा आहे. बघा, बाहेरच्या देशामध्ये सोयाबीनचं एकरी चाळीस क्विंटल उत्पादन होतं, याचं कारण की त्यांची मॅनेजमेंट खूप चांगली असते. ते एम एल न पाणी देतात आणि चमच्यानं खत देतात. आपण मोटारीनं पाणी देतो आणि ट्रॅक्टरनं खत देतो, त्यामुळं आपलं सगळं सिस्टम बिघडलेलं आहे. इजराइल टेक्नॉलॉजी याच पद्धतीचा वापर करून आज एकरी चाळीस क्विंटल सोयाबीन, त्यांचं ऊसाचं पण उत्पादन चारशे टन आहे. त्याचं कारण की त्यांचं हे मॅनेजमेंट आहे.